मित्रांनो नमस्कार. तर आत्ता वाजले साडेबारा वाजले. बघा मी कपडे धुवून आले, म्हणजे टेरेसला होते. आत्ता मी उन्हा भर उन्हात कपडे धुवून आले, तर तोंड धुतले. माझं तर अवतार बघू शकता तुम्ही. मी काय सकाळपासून आवरलेलं नाही आहे, काय नाही. काल रात्री गोळ्याच नाही खाल्ल्या, तर आज परत माझं अंग भरल्यासारखं झालेलं आहे. त्यामुळे काही आवरले बिवरले काहीच नाही. सकाळी उठले आठ साडेआठला उठले, घरातले आंघोळ्या पांघोळ्या झाल्या, नाश्ता वगैरे झाले आणि कपडे मोबाईल वगैरे जरा तुम्हाला तर माहिती आहे, मोबाईल बघितल्याशिवाय तर दिवस जातच नाही.
व्हिडिओ एडिटिंग करावं लागतं.
हा व्हिडिओ एडिटिंग थोडं केलं आणि सोडलं इकडं तिकडं जरा, इकडं तिकडं म्हणजे फेसबुकला यूट्यूबला सोडलं. त्याच्यानंतर कपडे धुतले, कपडे धुवून खाली आले. मम्माला म्हटलं जरा कुकर लाव. बघा मम्माने कुकर लावले, कुकरचा तर वास यायला लागला. किती शिट्टे झाल्या मॅडम?
ते नुसतं वरती येतच नाही, असं नुसतं तिकडेच घुम घुम करतय आणि खाली बसतय.
आणि इथं बघा पीठ मळायला बसल्यात. बघा चला तुम्हाला दाखवते. बघा पीठ मळायला बसल्यात.
पाणी टाकू का?
बघा आता पीठ पण कसं मळतात दाखवते तुम्हाला.
पाणी नको टाकू आता.
आता बाद झालं. बघा चाललंय पीठ मळायचं कधीपासून.
आधीपासून काय आता तर लागले.
आणि शिट्ट्या किती झाल्यात काय माहिती. पाक हळद पण टाकली होती का भाता आपल्या ह्याच्या डाळीमध्ये.
हा.
तर कुकरचं आता इथलं तर झालंय, आता त्यात व्यवस्थित पुसून वगैरे घेते. चला चहा हाय तसं पडल्या, चहा आज कोणीच पिला नाही, जाऊ द्या. तेवढं पीठ मळून घे, मी चपात्या करते. कसं आहे माहिती आहे का, दिदूला ना मी स्वयंपाक शिकवणार आहे. कारण सांगू का, सगळं मा यायला पाहिजे आहे का नाही. चला तर मी पहिला आता पहिला ना किचन पुसून घेते. किचन स्वच्छ असलं ना माणसाचं मन स्वच्छ होतं. किचन पुसते आणि स्वतःला पण मी जरा आवरून घेते. बघा कसा अवतार झालाय. कालचा व्हिडिओ बघितला असेल तर किती छान दिसते मी. आजचा व्हिडिओ बघितला असेल तर कसं म्हणलो वा कशी राहते घरात. बघा असंच राहते बघा मी, भिकाऱ्याच्या अवतारात राहते. का सांगू का मला नाही का आवरलं ना मग मला काम करूशी नाही वाटत, म्हणून मी काय करते आवरतच नाही. कामाला पडलेले असतात, काम करा ना आवरान, काम करा हे कुणी सांगितलं त्यापेक्षा आपलं राहायचं कसं तरी. आणि घरात कोण येते हो तुम्हाला माहिती आहे, त्या घरात कोणी कोणीच येत नाही, फक्त आम्हीच राहतो. इथं कोणी विचारायला पण येत नाही, पचरायला पण येत नाही. काय बघूशी वाटलं आपलं असं खालनं बघायचं, बघा खाली लोक बघायचं बास. आणि मला राहायची सवय, माणसात राहायची सवय, पण इथं आल्यापासून मी कोंडवड्यात राहते इथं, माहिती आहे का तुम्हाला. ही गोष्ट सांगते तुम्हाला मी, किती दिवस झाले कसे काढते माझं मला जीवाला माहिती आहे. मला म्हणजे ज्यांना माणसात राहायची सवय आहे ना ते कोंडवत राहणं म्हणजे दमछाट होतं त्यांना. पण काय आहे, मजबुरी का नाम महात्मा गांधी आहे, त्यामुळे मी राहते, राहावं लागतं. पण जाऊ दे, आता व्हिडिओ चालू केल्यापासून तरी मी असं मोबाईलमध्ये तरी बोलते निदान.
मनाचं दुःख तरी तुम्हाला सांगते मी माझं, पण काय आता होईल, आता ते पण सॉल्व्ह होईल आता थोड्या दिवसात. मग आपण आपल्या घरी जाणारच आहे राहायला. हे पोरांच्या शाळामुळे मी टाकलं इथं, कारण येणं जाणं एवढं नाही होणार. एवढं एक वर्ष कसं तरी काढायचं आपल्याला, त्याच्यानंतर आपल्या घरी आपल्याला जायचंच आहे. पत्र्याचं घर आहे पण आपलं स्वतःचं घर आहे, त्यामुळे आपण आपल्या घरी जाणारच आहे. बघूत आता काय होतंय काय नाही, तुम्हाला सांगालच मी थोड्या दिवसातच सगळ्यांना. माझं सगळं तर ऐक अख्खं लाईफचं सगळं तर रोजचं तुम्हाला व्हिडिओ बघताच तुम्ही, त्यामुळे तुम्हाला सगळं समजतं. चला आता मॅडम बघा कसे पीठ मळतात. <laughs> ते महाराज झोपलेले आहेत. चला फायनली तिथे पीठ मळालं, बघा किती छान पीठ.
मी एकटीनेच मळाला.
हा हा तुम्हीच मळवलंय मॅडम. तर बघा एकटीने पीठ मळा. आता पीठ थोडं सुकं पीठ पण घे बाळा, चपाती करायला आपल्याला. पीठ मळून रोज तू दिली ना तरी बास झालं माझ्यासाठी, जास्त काय नाही. मधनं नाही पीठ घ्यायचं, असं खड्डा नाही करायचा कधी डब्यात. बाजूने असं ते असं एक हे असं खड्डा केलीस ना मला, तसं खड्डा नाही करायचं कधी डब्यात, साईडने घ्यायचं असं. हां थोडं असं असं पकडून चाल, असं नाही असं पकड, हां असं पकड.
खाली येईल ना सगळं.
नाही तू नीट नाही चालत, असं हो असं चालायचं. हो थांब थांब मी
थांब असं करते.
असं चालायचं, बस झालं. आणि असं खड्डा नाही करायचं हो पिठात कधीच, असं डब्यात नाही का असं कधीच खड्डा नाही करावा. हां व्यवस्थित असं. ओके, डब्याचं झाकण लाव. इकडं बघ जरा,
अख्खी हालत.
बघा किती वेळ लागला एवढं पीठ मळायला मॅडमला.
अर्धा तास.
बघा एवढं पीठ मळायला पाहू शकता तुम्ही. हो का एवढं मोठं पीठ मळालेले दीदीने, बरोबर अर्धा तास.
दोनदा मळला.
हां अर्धा अर्धा तास लावला बघा.
ताई
राहू द्या. आणि खाली जरा पीठ सांडलेलं मॅडम आहे ना, एक काम करा पुसून घ्या, जरा नवीन आहे समजून घ्या.
ते घेते ना पुसून.
मग अजून आम्ही साफसफाई काहीच केलं नाही, मोबाईल घेऊन बसले की ते राहून जातात कामं. बरं जरा हे जरा आवरून घे, म्हणजे मी स्वयंपाकाला लागायला. स्वयंपाक भाजी काय करावं, भाजी काय करावं हा पण रोजचा प्रश्न आहे बरं का. काय भाजी करावं बघा, चपाती करू शकतो, भात करू शकतो, वरण करू शकतो, पण भाजी काय भाजी करायचं? आता तुम्ही म्हणाल भाजीवालेच भाजी असं म्हणता, काय करायचं आता, मी नाही भाजीवाले राहिले. <laughs> आणि भाजीवाले तेव्हा होती तेव्हा पण एवढ्या भाज्या असायच्या, पण कोणती भाजी करू हा प्रश्न पडायचा. आता नाही आहे भाज्या घरात तरी भाजीचा प्रश्न पडलाय. महाराज आज अंडे करायचे का?
पप्पा झोपले.
पप्पा झोपलेत नाही का, जाऊ द्या झोपलेत, मी त्यांना बघितलंच नव्हते. बघू तर अंडे बिंडे तळून खाता येईल, काहीतरी करता येईल. पहिलं वरण भात करते.
आणि आज बुधवार पण आहे.
हम्म अंडे तळून खायचं का मामा?
हा.
हात वगैरे स्वच्छ धुवा आणि पहिले बाहेर पीठ पुसून घे, पायाखाली पीठ नाही यायला पाहिजे. तसं अन्नाचा अपमान होतो तुम्हाला तर माहिती आहे.
बघा कसं झालं अवतार माझं. जाऊ द्या, असं पण अवतारात बघा, रोजच चांगल्या अवतारात बघणं पण चांगलं नाही. काय व्हायला लागले, नजर लागायला लागले मला, मी फुकट आजारी पडायला लागले. जरा आजकाल मला अवतारातच बघत जावं. पण असं नाही की अवतारात बघता म्हणून मला लाईक करायचं सोडून नका देऊ बरं का. लाईक करत जावा, गरीबाला असं करत नका जाऊ. जे आहे ते रिअल चेहरा आहे माझा. आणि जरी मी आवरलं तरी काय आवरते हो, एक क्रीम, एक पावडर आणि काजळ, लिपस्टिक, ह्या चार गोष्टीशिवाय मी कसं नाहीच लावत मी असं असा.
काजळ पण कधीतरी लावते, नाही तर नाहीच लावत.
हां, तेवढंच बघा, माझं काहीच नसतं. मी अजूनपर्यंत कधी ब्युटी पार्लरला जाऊन मेकअप केलं अजिबात नाही. जाऊ द्या, कधी ते दिवस येईल तेव्हा मी मेकअप करेल, तेव्हा माझा मेकअपचा चेहरा तुम्ही बघाल, तेव्हा कशी दिसेल मी मामा. <laughs> छान दिसेल ना तेव्हा मी, लय भारी दिसेल.
छान.
आता तर काय नसताना पण मी छान दिसते म्हणलं तर मेकअप केल्यावर किती छान दिसेल विचार करा तुम्ही, आहे का ना मामा?
हा.
चला तर मित्रांनो, आता पट्ट म्हणे मी चपात्या करायला घेते. पुसली का बाळा हे?
पुसले.
चला भेटू आपण. तर पाहू शकता हो का, चपाती पण करायला लागले. बघा तेल लावलं, हातानेच तेल लावते मी, कधी हाताने कधी चमच्याने कधी ब्रशने. हे बघा चपात्या करते आता. एक झाली आहे लाटून माझी. तिने खूपच घट्ट पीठ मळलं तर परत थोडंसं पाणी टाकून मळून घेतले मी, पाहू शकता तुम्ही. हे बघा चपाती. बघा मित्रांनो, कालच्या पुरण उरलं होतं ना, त्याच्या पोळ्या बनवल्या. ही छोटी पोळी झाली आणि ह्या तीन मोठ्या पोळ्या झाल्यात, पाहू शकता तुम्ही. हा बघा एवढ्या पोळ्या, पुरण संपलं कालचं, एवढ्या पोळ्या करून टाकले. आता हे चपाती बनवायला लागले आता मी परत. आणि ते मागासच्या बनवलेल्या दोन चपाती हो का कावळ्यांसाठी. आता बघा हे पोळ्या सं चार पोळ्या झाल्या आपल्या खायला आणि बाकीच्या आता चपात्या करते हो का. एवढं पिठाचं भात झालं. मित्रांनो तर अंडे आणलेले आहेत, मॅडम लय रुसलेले आहेत हो का. मी काय म्हणलं दिदू, मी कांदा काप म्हणजे अंडे तळायला होईल, तर काय कांदा मी नाही कापत म्हणली, तर ठीक आहे म्हणलं बाई मीच कापते कारण मलाच गरज आहे अंड्याची पोळी बनवायची. तर चला तर मित्रांनो अंड्याची पोळी बनवते. चला आता मोबाईल पकड
तर मम्मीने गॅस पेटवला, आता त्याच्यावर कढई ठेवायची.
बघ. टिंग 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 टिंग. सगळे अंडे एकदाच फोडून घेऊ.
अंडे.
फिक्क वगैरे काय नको ना?
मीडियम कर.
सगळे हो सांड्याचे पोळे करून टाकू का? हा सगळे एकदाच फोडून घेते अंडे, एकदाच म्हणजे थोडे थोडे पोळ्या करून घेते. दहा वेळा ह्याच्यात मिक्स करा, त्याच्यात मिक्स करा.
शेवटचे दोन अंडे राहिलेत.
सहा अंडे फोडले बघा. आता ह्याच्यात टाकून मसाले, पहिला हात धुवून येते.
तर मीठ वगैरे टाकते मम्मी,
हे बघा मीठ टाकते बस,
चवीपुरतं मीठ.
आणि थोडंसं लाल मसाला आणि थोडंसं कांदा मसाला, मिरच्या पण टाकल्यात ना. आता हे मिक्स करू.
आता मिक्स करायचं,
झाकण कुठे गेला? ह्याच्यात मग कोथिंबीर असलं असतं ना मस्तपैकी कोथिंबीर पण टाकला असता. आता नाहीये सध्या घरात, फक्त मिक्स करून घेऊ. Mix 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 mix. बघा
चांगलं मिक्स कर.
बघा तेल टाकते आता मस्तपैकी. हम्म. मस्त पोळी होती.
अंड्याची पोळी
तीन पोळ्या ना एक नंबर होतात. आणि दहा वेळा कोण खलबत बसायचं, त्यावेळेला एकदाच करून टाकलं मस्तपैकी.
बघ आता मस्तपैकी आले.
गोल गोल
गोल गोल मटर.
एक नंबर. अंडा खाइये आ जाइये. ते कोणतं गाणं ग?
कोणतं?
ते आ आ जाइये काहीतरी आहे बा ते गाणं, विसरले मी.
मस्त गोल आली.
थोडस
जरासा टाकताना.
जरासी सावरी हूँ मैं. चला तर या मित्रांनो अंड्याचं पोळी खायला. तर असेच अजून दोन पोळ्या करणार आहे आणि खाणार आहे, तर या मग जेवायला. चला तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला सांगा मला, आणि व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा, शेअर करत जावा, आणि व्हिडिओ इथपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून thanks, आभारी तुमची. Okay bye.
चला तर बाय बाय.